गेली 25 वर्ष मी काँग्रेस भवनमध्ये येत आहे. काँग्रेसच्या विचारसरणीचं मी कामही करतो, मतदानही करतो, परंतु आज मी काँग्रेस भवनमध्ये यासाठी आलेलो आहे की माननीय अध्यक्ष रमेशजी बागवे साहेब यांना भेटण्यासाठी आलो आणि मी काँग्रेस पक्षाबरोबर काम करायला तयार आहे. काँग्रेसच्या पक्षाच्या प्रवेशाची प्रक्रिया आपल्याला अधिकाधिक लवकर करणं गरजेचं आहे. उमेदवारी हा माझ्या दृष्टीने फारसा महत्त्वाचा विषय नाही आहे, कारण मी या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय जो घेतलेला आहे त्याचं मुख्य कारण हे आहे की सध्या देशाला नरेंद्र मोदी असतील किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा संघ परिवाराच्या विचाराने राज्यघटनेला निर्माण झालेला धोका असेल, तर ही एक विचाराची एक सांस्कृतिक लढाई जी गेली 25 वर्षे आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून लढत आलो, त्याचाच विषय पुढे नेण्यासाठी काँग्रेस पक्ष हा पुरोगामी विचाराचा आहे, सर्व विचारधारेंना सामावून घेणारे हा पक्ष मासेसचा आहे आणि सगळ्यांना लोकशाही पद्धतीने वागवणार आहे. समता, बंधुता, न्याय, स्वतंत्र, धर्मनिरपेक्ष राज्य मानणाऱ्या या पक्षामध्ये मला प्रवेश करण्यामध्ये अत्यंत आनंद होतोय. ती प्रक्रिया काही कारणाने लांबलेली आहे, कारण निवडणुकीच्या काळामध्ये अनेक नेते वेगवेगळ्या भागामध्ये फिरत आहेत निवडणुकीच्या निमित्ताने. तर आता उद्या आपली मुंबईमध्ये पक्ष प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण व्हावी या दृष्टीने मी आज रमेशजी बागवे साहेब यांना भेटलो. मुंबईमध्ये एक मीटिंग आहे काँग्रेस पक्षाची, त्याच्यासाठी जे प्रभारी आहेत
मल्लिकार्जुन खरगे साहेब,
मल्लिकार्जुन खरगे साहेब किंवा जे काही प्रमुख लोक आहेत, सोनल पटेल मॅडम असतील किंवा अशोक चव्हाण साहेब असतील, तर त्यांच्या उपस्थितीमध्ये कदाचित उद्या मुंबईमध्ये आपला प्रवेश घेतला जाईल.
अशोक चव्हाण.
कदाचित म्हणजे
नाही, उद्याच्या मीटिंगचं नियोजन कसं आहे त्या दृष्टीने आता पक्षामध्ये प्रवेश करणं ही फक्त औपचारिकता आहे, कारण काँग्रेस पक्षाच्या विचाराने तर आम्ही पहिल्यापासून काम करतच आलेलो आहे.
म्हणजे उमेदवारी मिळो अथवा न मिळो, तुम्ही उद्या काँग्रेसमध्ये प्रवेश करताय.
नाही, मी उमेदवारीसाठी मुळात काँग्रेस पक्षात आलेलोच नाही, मी आलेलो आहे ते विचारधारेने, कारण गेली 5-6 महिने आम्ही जे काम करतोय की
उमेदवारी कोणालाही मिळाली तरी तुम्ही पक्षाचं काम करणार आहात.
नाही, मी काँग्रेसमध्ये आलोय त्याचं कारण आहे ते मोदी आणि संघ परिवाराला विचाराला विरोध करण्यासाठी. छोट्या छोट्या पक्षामध्ये वेगवेगळ्या संघटनेमध्ये विभागलेलं असल्यामुळं या देशामधलं हिंदुत्ववादी विचारसरणीचा जो धोका निर्माण झालेला आहे त्याला विरोध करायचा असेल तर सगळ्यांना आपण एकत्रित काँग्रेसच्या छत्राखाली यायला पाहिजे. बहुजन वंचित आघाडी निर्माण झालेली आहे किंवा अनेक सामाजिक पक्ष निर्माण झालेले आहेत, या सगळ्या पक्षांना माझी विनंती आहे की काँग्रेसच्या छत्राखाली एकत्र येऊन पहिल्यांदा मोदी हटवला पाहिजे, कारण राज्यघटना जर राहिली तरच या देशामध्ये पुढच्या निवडणुका होतील. म्हणून माझं टार्गेट नरेंद्र मोदी, त्यांची विचार संस्कृती आणि संघ परिवाराला विरोध म्हणून मी काँग्रेसमध्ये प्रवेश करतो. 100% मी काँग्रेसचा प्रचार नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभरात मला जिथंही बोलवलं जाईल तिथं मी जाणार आहे, कारण माझी कमिटमेंट ही विचाराशी आहे. सत्ताकरण करायचं असतं, सत्ता मिळवायची असती तर गेली 25 वर्ष समाजकारणात काम केलं नसतं. जस्टिस PB सावंतांनी मला पटवून सांगितलं की बाबा मोदी जे आज आक्रमक झालेले आहेत किंवा मोदीचा जो त्रास निर्माण झालेला आहे तो मोदीचा त्रास हा सत्तेतनं आलेला आहे आणि तो सत्तेतनं जोपर्यंत जाणार नाही त्यासाठी सांस्कृतिक लढाई लढली पाहिजे, रस्त्यावरची लढाई लढली पाहिजे, पण संविधानाने दिलेल्या जे अधिकार आहेत मतदानाचे त्याच्यातनं जे प्रतिनिधी निवडून जातात, संविधानाने आपण संसदेत जातो, त्याची मला त्यांनी आठवण करून दिली आणि म्हणून मी निर्णय घेतला की एक राजकीय पक्ष जो काँग्रेस आहे त्याच्यावर काम करायचं.
मराठा समाज सगळा तुमच्याबरोबर राहील या निवडणुकीत?
नाही, निश्चितच एक लक्षात घेतलं पाहिजे की मी बहुजन समाजाचा कार्यकर्ता आहे. बहुजन समाजामध्ये सगळे समाज येतात आणि त्या समाजाबरोबर मी फुलेशाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन त्यांचं प्रबोधन 25 वर्ष करत आलोय. 3000 पेक्षा जास्त व्याख्यानं मी आतापर्यंत दिलेली आहेत. 117 दिवसाची संपूर्ण महाराष्ट्राची सगळ्या तालुक्यांची मी रथयात्रा काढली होती. छत्रपती संभाजी महाराजांना घेऊन हीच विचारधारा घेऊन शिवशाहू यात्रा 48 दिवसाची काढली होती. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये नुसतं मराठा समाज नाही तर मराठा इतर असलेले मुस्लिम असतील, दलित असतील, OBC असतील, वेगवेगळ्या पक्ष संघटनेतले कार्यकर्ते माझ्याबरोबर कार्यरत आहेत. ते सगळेच काँग्रेसला यावेळेस मदत करण्याच्या मूडमध्ये आहेत.